नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुमच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. कुलदैवतेचं पूजन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत आपला लाडका बाप्पा आणायला. ज्यांच्यामुळे धर्म शाबूत राहिला त्या शिवरायांना वंदन करून मी तुम्हाला थोडक्यातच माझ्या घरच्या गणपती बाप्पाची आरास दाखवतो. डेकोरेशनचं बरेचसं काम अजूनही बाकी आहे. थोड्याशा विद्युत रोषणाईने डेकोरेशनमध्ये फरक तर पडेल, पण गणपती बाप्पाची जोपर्यंत स्थापना होत नाही तोपर्यंत कोणतीही आरास केली तरी त्याला शोभा नाही. गणपती बाप्पाच्या आवडत्या वस्तूंची जमवाजमव करून ठेवली होती. अतिउत्साहाने गणपती बाप्पा आणायची तयारी दर्शवली आणि भला मोठा जड असा पाट नेण्याची जबाबदारी मात्र माझ्यावर आली. चालायचंच, लाडका बाप्पा येणार म्हणजे कोणतंही ओझं हे ओझं वाटत नाही. हा तर खरी कसरत तर आता आहे. एका हातात कॅमेरा पकडायचा की पाट, हाच मोठा प्रश्न माझ्या मनाला पडलाय. त्यात हे नागमोडी रस्ते, खरोखर ही खरं तारेवरची नाही तर बाईकवरची कसरत चालली होती. कोकणातला निसर्ग पाहताय ना, खरं तर तोही बाप्पाच्या स्वागतासाठी खुलून आलेला असतो. आणि वर जे आच्छादलेले ढग दिसतायत ते कदाचित बाप्पाच्या आगमनासाठीच भरून आले. तर अशा प्रकारे पोचलो आम्ही उन्हवरेच्या जुन्या बाजारपेठेत. आणि इथूनच आम्ही अगदी लहान असल्यापासून म्हणजे परंपरागतच म्हणा ना गणपती घेऊन येत असतो. आणि आमच्या लहान पिलूची लुडबुड तर तुम्हाला दिसतच असेल. गणपती बाप्पाची कोणतीही मूर्ती बघा, अगदी मनाला प्रसन्न करणारी. ते कोणतंही रूप असो, अगदी बालरूप असो या राक्षसाचा वध करणारा विक्राळ रूप, गणपती बाप्पा नेहमीच आपलासा वाटतो. घरची मोठी मंडळी आर्थिक व्यवहारात व इतर बाबीत मग्न होती. आम्ही मात्र गणपती बाप्पाचे मन भरून फोटो काढत होतो.
विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
इथून आता आमचा कॅमेरामन बदलला.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका.
वाडीतील इतर गणपती आणायचे असल्या कारणाने आणि वेळ कमी मिळाल्याने गाडीची सजावट राहूनच गेली.
सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका.
आमच्या परिवाराच्या शेंडीफळ साईश्री हिचा उत्साह आता शिगेला पोचला होता.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन,
चला, शेवटी गणपती बाप्पा गाडीत विराजमान झाले. आता पुढचा मार्ग हा घराकडचा.
गजानन.
अरुंद व चढणीचा रस्ता आणि समोरून येणाऱ्या गाड्या यामुळे आम्ही अगदी सावकाश गणपती बाप्पाला घरी नेत होतो. काकाने नवीन कल्पना सुचवली आणि मी दुचाकीवरून चित्रीकरण करण्यास प्रारंभ केला. सध्याच्या परिस्थितीत कोकणवासियांचे रोजगारासाठी शहराकडे स्थलांतरच होत चालले आहेत. याच्यामध्ये हा सणच असा आहे की जो या कोकणातील गावांना जिवंत ठेवतो. नागमोडी वळणात गणपती बाप्पांची स्वारी आमच्या घराकडे चालली होती.
श्रावण आणि भाद्रपद महिना म्हटला की कोकणात सगळीकडे हिरवळ. कदाचित बाप्पा यासाठीच कोकणात येत असावा. हिरवी झाडी, लाल माती आणि कोकणात विकास आल्याने झालेला डांबरी रस्ता. जाधववाडीच्या प्रवेशद्वारावर भगवे ध्वज डौलाने फडकत आहे. गणपती बाप्पाला पाऊस लागायला नको म्हणून छोट्या साईशने अगोदरच छत्री घेऊन आली होती. खरंच लहानपण किती निरागस असतं ना. हातात पाट वाकडी वाट घेऊन आलो मी तुला घरात. खरंच कवी भावी यांचे शब्द इथे तंतोतंत खरे वाटत होते. कोकणातील बहुतांश गावीही डोंगर माथ्यावर वसल्याने त्यांच्या वस्त्या ह्या पायऱ्या पायऱ्यांच्या असतात. कोकणी घरांच्या बाहेरच्या बाजूला एक छोटीशी अरुंद जागा असते. त्या जागेला वळचण असे म्हणतात. या छोट्याशा जागेतून आमचा बाप्पा अगदी सावकाशपणे मखरात जाण्यासाठी सज्ज होता. गणपती बाप्पा घरी आला. त्याचं औक्षण करून त्याची नजर वगैरे काढून आता त्याला मखरात बसवण्यात येत आहे.
वळणावळणाच्या रस्त्याने प्रवास करून दमलेला आमचा बाप्पा अलगद जाऊन मखरात स्थानापन्न झाला. वाडीतील इतरही गणपती बाप्पा आणायला जायचं आहे, पण आमचा बाप्पा थोडासा मोठा असल्याने आम्ही गाडीचा पर्याय निवडतो आणि आता आपण वाडीतील गणपती आणायला निघणारच आहोत. मघाशी शांत असणारी जुनी बाजारपेठ आता तुम्हाला भरल्यासारखी दिसेल. त्याचं कारण म्हणजे गणपती बाप्पा. खरंच एकेकाळी माणसाच्या वहिवाट्याने भरलेला हा गाव हळूहळू लोकसंख्येच्या स्थलांतरामुळे रिकामी होत चालला आहे की काय अशी भीती वाटते. पण शिमगा आणि गणपती हे दोन असे सण आहेत जे गावाला अजूनही जिवंत ठेवून आहेत. कोकणातील गणेशोत्सव म्हणजे अगदी भक्तिरसाने भरलेला. कोणताही मोठा डामडोल नाही की डीजे आणि डॉल्बीचे कर्णकर्कश आवाज नाही. भक्तांच्या घरी जाऊन 5 दिवसाचा पाहुणचार घेण्यासाठी गणपती बाप्पा सज्ज होते आणि कधी एकदा गणपती बाप्पाला घरी नेतोय असं भक्तांना वाटत होतं.
अरे तुम्हाला सनबर्न आवडतं, पण आम्हाला आमच्या बापाचं आगमन आवडतं.
लाडू मोदक खाण्यासाठी गणपती बाप्पांची स्वारी आपल्या भक्तांच्या घराकडे निघाली. कोणी हातावर तर कोणी डोक्यावर, आपल्याला जमेल तसं गणपती बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी सज्ज झाले.
समझ में आया क्या?
ती हे तत्व जरी विश्वरूप असलं, विश्वव्यापी असलं तरी प्रत्येकाचा गणपती हा वेगळा, जणू तो आपल्या घरचा एक हक्काचा माणूसच.
गणपती बाप्पासोबत फोटो काढण्याचा मोह काय आम्हाला आवरत नव्हता. या बांधाच्या शेजारी जो विस्तीर्ण असा प्रदेश दिसतोय, जी हिरवळ दिसते, पूर्वी इथे मोठ्या प्रमाणात भात शेती होत असे. भात लावणी संपताच श्रावणानंतर वेध लागायचे ते भाद्रपद चतुर्थीचे. एव्हाना पाऊसही थोडा कमी झालेला असायचा आणि शेतीकामात विश्रांतीही मिळायची आणि शेतकरी राजाही आपल्या आराध्य देवतेच्या स्वागतासाठी उत्सुक असायचा. असा हा गणेशोत्सव कोकणी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय. गणपती सणात कोकणी माणूस जगभरात कुठेही असला तरी तो 2 दिवस का होईना आपल्या लाडक्या बाप्पासाठी सुट्टी काढून नक्कीच गावाला येतो. म्हणून या गणपती बाप्पाचं कोकणावर जरा अधिकच प्रेम आहे.
हल्ली देशात विकासाचे वारे वाहत आहेत, कोकणही त्यात मागे नाही. डांबरी पक्के रस्ते झाले आहेत, पण तरीही पारंपरिक रस्ता तुडवत प्रत्येक चाकरमनी आपल्या बाप्पाला घेऊन घरी जात आहे. पर्यावरचा साकव खांबाच्या आधाराने का होईना आजही आपले अस्तित्व टिकवून आहे, तोही या गणेश उत्सवासाठी. कोकणची माणसं जशी साधीभोळी आहेत त्याचप्रमाणे त्यांनी या सणाचे साधेपणासुद्धा जपला आहे. शहरात वाढणाऱ्या लहानग्यांना गावची ओढ लावणारा सण म्हणजे गणेशोत्सव. पूर्वी इथे छोटीशी पाखाडी होती, पण आता त्याचा एक प्रशस्त रस्ता झाला आहे. असाच विकास गणपती बाप्पाने कोकणाला दाखवावा हीच या विघ्नहर्ता गणेशाकडे प्रार्थना. कोकण आणि गणेशोत्सव म्हटलं की जाकडी नाच हा आलाच, त्याचीच एक छोटीशी झलक.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. गणा धाव रे मना पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
गणपती बाप्पा घरी आला की आधी त्याची नजर काढून औक्षण करण्यात येतं. सर्वप्रथम आधी देवघरात ठेवून त्याची पूजा अर्चा करून नंतर मखरात ठेवण्यात येतं. गावाकडच्या आठवणींना उजाळा द्यावा व जतन करून ठेवावं म्हणून हा व्हिडिओ प्रपंच. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा.